नमस्कार, मी घाडगे रणजित, SG1marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अ, सगळ्यांना पुन्हा तीच विनंती आहे की आमच्या यूट्यूब चॅनलच्या या सर्व प्लॅटफॉर्मला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करावं. अ, बघा, आज आपण पाहतोय की केज तालुक्यातील चिंचोली माळी या ठिकाणी आपण माता रमाई यांची जयंती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करत आहेत. अ, कारण सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवला माता रमाई यांचा रत्नागिरी जिल्ह्यातील पाणंद गाव या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि आज त्यांची अ, जयंती आहे. तसं बघायला गेला तर आपण Dr Babasaheb Ambedkar यांच्या जीवनामध्ये माता रमाई यांचं फार मोठं कार्य आपण बघतोय आणि या कार्याच्या माध्यमातून बघत असताना की Dr Babasaheb आंबेडकरांनी जे काही कार्य केलं त्या कार्यानुसार आपण बघत असताना की अ, जे बाबासाहेबांना आज जेवढं अर्थतज्ञ असतील किंवा स- समाजशास्त्र असतील किंवा इतर अ, भारतीय राज्यघटना एवढ्यापर्यंत बाबासाहेबांची जी काय वाटचाल झाली का, त्या सर्व वाटचालीमध्ये माता रमाईंचा सिंहाचा वाटा होता. कारण एखादा पुरुष जो एखादं कार्य करत असतो का, ते कार्य करत असताना त्या पुरुषांच्या पाठीमागं अ, स्त्रियांचा फार मोठा मोलाचा वाटा असतो आणि अगदी त्याचप्रमाणे माता रमाईंचा पण फार मोठा वाटा होता. आज आपण बघतोय की अ, माता रमाई यांची जयंती या चिंचोली माळी या ठिकाणी साजरी करत आहोत. या ठिकाणी बघत असताना की आपण या ठिकाणी अ, सर्व सर्व या ठिकाणचे जे अ, बांधव आहेत, हे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व पुरुष आहेत, या ठिकाणच्या महिला या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि आपण या ठिकाणी बघतो की अ, आताच या ठिकाणी सर्व अ, या गावकऱ्यांच्या आणि या सर्व महिलांच्या वतीनं या ठिकाणी पंचशील ध्वजाचं या ठिकाणी ध्वजारोहण झालेलं आहे आणि माता रमाई यांची जयंती या चिंचोली माळीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये, उल्हासामध्ये साजरी करत आहेत. कारण आपण बघतोय की अ, माता रमाईंचं जीवन बघितलं आपण तर अवघ्या सदोतीस वर्ष फक्त माता रमाई यांचं अ, जीवन झालेलं आहे. कारण अठरा अठराशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे पस्तीस एवढाच कार्यकाळ अ, माता रमाईंना मिळाला आणि तेवढ्या कार्यकाळामध्ये बाबासाहेबांना सगळ्यात मोठं जे सहकार्य होतं ते सहकार्य माता रमाई यांनी दिलेलं आहे. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा आणि इतर अ, चिंचोली माळी यातील या ठिकाणचे सर्व अ, उपासक, उपासिका, महिला या ठिकाणी अ, बालक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष अ, बालासाहेबजी जोगदंड सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, सर, आपण अ, जे बी अ, माता रमाई यांची जय- जयंती साजरी करताय, काय प्रतिक्रिया आहे?
आज या ठिकाणी चिंचोली माळी या ठिकाणचे जे रहिवासी आहेत, बौद्ध उपासक उपासिका, तसेच या ठिकाणी काही ग्रामस्थ सुद्धा उपस्थित झालेले आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी माता रमाई यांची एकशे सत्तावीसवी जयंती आपण या ठिकाणी साजरी केलेली आहे. तर या आजच्या प्रमुख कार्यक्रमासाठी चिंचोली गावचे पत्रकार आदरणीय रोहनजी गलांडे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. ते त्यांच्या समक्ष या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करून ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं या माता रमाईच्या जयंतीनिमित्त फळ वाटप करण्यात येणार आहे आणि हे फळ वाटप करून आम्ही या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. जय भीम.
अ, महिलामध्ये कोणी बोलतंय का? महिलांमध्ये तर अ, आपण बघू शकतो की अ, माता रमाई यांची अ, चिंचोली माळी या ठिकाणी जयंती साजरी करत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज संपूर्ण देशामध्ये माता रमाई यांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होत आहे. कॅमेरामॅन सह मी घाडगे रणजित, SG one Marathi news, Kaij.